नमस्कार, LeenasRecipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत करते. ताजा मसाला वापरून मुगाच्या डाळीचे भजी कशी तयार करायची, अगदी खुसखुशीत कुरकुरीत भजी कशी तयार करायची आज बघणार आहोत आपण. इथं मी 4-5 तासासाठी मुगाची डाळ भिजवून घेतली आहे. मी छिलट्याची मुगडाळ घेतली आहे. तुम्ही पिवळी मुगडाळ जरी घेतली तरी चालेल, पण छिलट्याच्या मुगडाळीने खूप छान भजी होतात, कुरकुरीत पण होतात आणि खुसखुशीत पण होतात, म्हणून मी छिलट्याची मुगडाळ घेतलेली आहे. मुगडाळ मी 4-5 तास आधी भिजवून ठेवलेली आहे, त्याचं पाणी सर्व काढून घेतलेलं आहे. आता यातली थोडीशी डाळ आपल्याला एक पाव कप भर तरी डाळ बाजूला काढून ठेवायची आहे. बघा, एक वाटीभर डाळ मी बाजूला काढून ठेवलेली आहे. ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. 2 घाण्यांमध्ये मी डाळ वाटून घेणार आहे. जरा जास्त डाळ आहे म्हणून मी 2 घाणे करते. डाळ वाटताना चालू बंद करून, मिक्सर चालू बंद करून डाळ वाटायची. एकदम आपल्याला फाईन पेस्ट तयार करायची नाही आहे, जरा जाडं भरडच आपल्याला दळायचं आहे. दळताना मी एक लसणाच्या 7-8 पाकळ्या टाकते, त्यात थोडंसं आलं टाकते, 5-6 हिरव्या मिरच्या टाकते. तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक करून पण, बारीक चिरून पण टाकू शकता, पण मी अशा पद्धतीने टाकते आणि स्वाद खूप वाढतो. आता डाळ मी चालू बंद करून दळून घेते. डाळ बघा, पाणी न टाकता आपल्याला डाळ वाटून घ्यायची. जरा जाडी रव्यासारखी डाळ वाटलेली आहे मी. आता पुढील घाणा पण मी असा जरा जाडसर डाळ वाटून घेते. संपूर्ण डाळ मी अशाच पद्धतीने वाटून घेते. सर्व मूग डाळ मी छान दळून घेतलेली. आता आपल्याला मूग डाळ अशी फेटून घ्यायची आहे 4-5 मिनिटासाठी, म्हणजे मूग डाळ अगदी हलकी होऊन जाईल आणि पकोडे किंवा वडे जेव्हा भजी जेव्हा तुम्ही तळाल अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत होतील. जसं आपण मेदू वड्याला करतो तोच प्रकार आपल्याला इथं करायचा आहे. अगदी न थांबता एकाच दिशेने आपल्याला डाळ फेटून घ्यायची आहे. बघा, डाळ मी किती छान फेटून घेतली आहे, तुम्हाला दिसलीच असेल. डाळ फुलून पण गेलेली आहे आपलं डाळीचं पीठ आणि त्याचा रंग पण बदलला आहे. इतपत आपल्याला 3 ते 4 मिनटं किंवा जवळजवळ 5 मिनटं तरी आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायची आहे डाळ. आता हे पिठामध्ये आपल्याला जी आपण मूग डाळ अख्खी काढून ठेवलेली होती ती टाकायची. ही स्टेप नक्की करा, थोडीशी मूग डाळ अख्खी काढून ठेवा. जेव्हा आपण भजी किंवा वडे तळतो ही अख्खी मूग डाळ जेव्हा तोंडात येते खाताना भजी खूप छान कुरकुरीत लागते. डाळ टाकल्यानंतर पण छान फेटून द्यायचे. मूग डाळीच्या भजीसाठी आपण ताजा ताजा मसाला तयार करणार आहोत. गॅसवर एकदम लहानसा पॅन ठेवलाय. 2 चमचे लहान चमचे धने घेतलेले. धना पावडर टाकण्यापेक्षा धने असे घेतले, खूप छान मसाला तयार होतो. 1 चमचा जिरे घेतले, एक लहान चमचा बडीशेप घेतली आहे, 8 ते 10 काळी मिरे घेतली आहे. आता हा मसाला आपल्याला अगदी मंद आचेवर असा गरम करून घ्यायचा आहे. खूप काळपट रंग नाही येऊ द्यायचा. मसाला थोडासा थंड करून घ्यायचा आहे आपल्याला. इथं मी मसाला खलबत्त्यामध्ये कांडून घेते. तुम्ही मिक्सरचा वापर केला अगदी जाडं भरडं आपल्याला कांडून घ्यायचं आहे, नाही तर दळून घ्यायचं आहे. थोडंसं मी हलक्या हाताने कांडून घेते. खूप मसाला आपल्याला बारीक करायचा नाही आहे. खलबत्त्यात मसाला छान कांडून घेतला आहे, अगदी जाडं भरडं कांडलेलं आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला या भजीच्या पिठात मिक्स करायचा आहे. मी जवळजवळ अर्धा किलो डाळ घेतली होती म्हणून एवढा मसाला घेतलेला आहे. तुम्ही डाळीचं प्रमाण, मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकतात, पण एवढा मसाला टाकला तर अगदी चव इतकी छान येते की आयुष्यभर तुम्ही अशा भजींचा स्वाद विसरणार नाही. पाव चमचा चाट मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ. एक कांदा असा बारीक कापून घेतला आहे, उभा कापलेला आहे. तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. चांगली वाटीभर कोथिंबीर. हे सर्व मिश्रण आपल्याला हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे, पण हलक्या हाताने मीठ टाकलंय. भजीच्या पिठाला पाणी सुटू शकतं म्हणून हलक्या हाताने करायचं आहे. आपलं बघा मसालेदार असे भजी तयार होणार आहे, किती छान अगदी. भजीचं पीठ छान मिक्स करून घेतलंय, बघू शकता. भजीचं पीठ मिक्स करण्याआधीच आपण तेल कढईमध्ये गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, कारण कांदा कोथिंबीर वगैरे टाकलं की लगेच पाणी सुटतं भजीच्या पिठाला, म्हणून आधीच आपण तेल गरम करून ठेवायचं आहे. आता तेल आपल्याला खूप गरम पण नाही पाहिजे आणि खूप थंड पण नाही पाहिजे. खूप गरम केलं तर भजी वरून तर तळले जातात पण आतून कच्चे राहतात, आणि खूप थंड राहिलं तर ते भजी एकदम बसके होतात आणि एकदम चिवट होऊन जातात, म्हणजे खायला एकदम नकोशेच वाटतात ते भजी. आपलं तेल छान गरम झालेलं आहे, बघू शकता. मस्त असे गोल गरगरीत आपल्याला भजी काढून घ्यायचे, जसे गाडीवर वगैरे मिळतात. छान गोल आकार द्यायचा आहे भजी तळतानाच. आपली भजी मस्त अशी तांबूस रंगावर तळून घ्यायची. कलर बघू शकता, आपण जे कोथिंबीर कांदा टाकलाय त्यामुळे खूप छान भजी तयार होतात. तुम्हाला अजून भाज्या ॲड करायच्या, तुम्ही पालक किंवा काही अजून भाज्या तुम्हाला टाकायच्या असतील तुम्ही टाकू शकता या. आपले भजी मस्त तळून घेतलेले, छान तेल नितरून घ्यायचंय. आवाज तुम्हाला येतच असेल किती मस्त कुरकुरीत भजी तयार झालेले.
सेम पद्धतीने तसेच मी घाणे तळून घेते. मस्त असे गोल आकारात भजी तळून घेते. दुसरा घाणा पण बघू शकता, मस्त असा खरपूस खमंग तळून घेतलेला. काढून घेते आता भजी छान. आपण भजीबरोबर मिरच्या पण तळून घेते मी आता मस्त अशा. बघा मस्त खमंग भजीवर मस्त मिरच्या तळलेल्या. बघा आपली मूग डाळीची भजी किती झटपट अशी तयार झालेली. जी आपण अख्खी डाळ टाकलेली होती ती पण तुम्हाला दिसत असेल. याने खूप छान चव येते. जी दातामध्ये डाळ जेव्हा खातो आपण दातामध्ये डाळ येते, खूप छान लागते. आजची खमंग खुसखुशीत ताज्या मसाल्यामध्ये केलेली मूग डाळीची भजी जर आवडली असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला नक्की नक्की कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.